नंदनवन नागपूर येथून समोर आली आहे एक धक्कादायक घटना. गेल्या सहा महिन्यांपासून नागपुरात राहणाऱ्या बावीस वर्षीय युवक बालाजी कल्याणे याचा मृतदेह नंदनवन पोलीस स्टेशनच्या मागच्या भागात संशयास्पद परिस्थितीत आढळला आहे. प्राथमिक माहितीनुसार मृतक बालाजी कल्याणे हा मूळचा नांदेडचा रहिवासी होता. पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी तो नागपुरात आला होता आणि सध्या नंदनवन परिसरात भाड्याच्या घरात राहत होता. त्याच्यासोबत रूम पार्टनर पवन एकनाथ कोहडे राहत होता. हे घर डॉक्टर आनंद सार्वे यांच्या मालकीचे असल्याची माहिती मिळते. तसेच या घटनेशी संबंधितपणे एक मुलगी Rani Deshmukh doctor B M S शिकणारी नंदनवन येथील पांडव कॉलेजमध्ये इंटर्नशिप करीत असल्याचा तपासात उल्लेख आहे. तिचे नाव या प्रकरणात नेमके कशा प्रकारे जोडले आहे याबाबत पोलीस अद्यापही अधिकृत माहिती देत नाहीत. घटना घडलेली ठिकाणी म्हणजेच नंदनवन पोलीस स्टेशनच्या मागील परिसरात, जिथे नागरिकांनी संशयास्पद हालचाली पाहताच पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी गुन्हे शाखा, फॉरेन्सिक पथक आणि नंदनवन पोलीस दाखल झाले असून मृत्यूचे नेमके कारण तसेच बालाजी कल्याणेच्या शेवटच्या काही तासाचे व्यवहार याचा पोलीस तपास सुरू आहे. या घटनेमुळे नंदनवन परिसरात खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांमध्ये आणि भाड्याच्या घरात राहणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे.
नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चो दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तीन ते साडेतीनच्या दरम्यान नंदनवन कॉलनी या ठिकाणी एका अ, घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी अ, जखमी अवस्थेत असल्याबाबत आम्हाला कॉल प्राप्त झालेला होता. आम्ही त्या ठिकाणी जाईपर्यंत अ, सदर जखमी मुलाला आणि मुलीला अ, हॉस्पिटलाइज शेजाऱ्यांनी हॉस्पिटलाइज केलेले होते. मेडिकलमध्ये जाऊन आम्ही अ, त्यांचा अ, त्यांच्याकडे विचारपूस केली असता मुलगा जो आहे तो अ, हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ब्रॉड डेड घोषित केलेला आहे आणि अम, जखमी मुलगी आहे तिच्यावर मेडिकल येथे उपचार सुरू आहेत. यातील मयत आहे त्याचं नाव आहे बालाजी अ, कल्याणे, वय अठ्ठावीस वर्षे. हा मूळचा नांदेडचा नांदेड जिल्ह्यातील अ, युवक आहे आणि तो या ठिकाणी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होता आणि अ, जखमी जी मुलगी आहे ती त्यांची नातेवाईक आहे.
काय?
त- यामध्ये थोडे अ, तपास करून आपल्याला अ, निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यात अ, तपास सुरू आहे.